नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. होळीनंतर शुक्र होणार अस्त, या पाच राशींचे चमकणार नशीब, मिळणार अपार धनसंपत्ती, पैसा आणि यश. चला तर मग पाहूया होळीनंतर कोणत्या राशीचे नशीब चमकणार आहेत. या खगोलीय परिवर्तनाचा प्रभाव सर्व बारा राशींवर दिसून येईल, ज्यामध्ये काही राशींना विशेष लाभ मिळू शकतो. जाणून घेऊया त्या नशीबवान राशी कोणत्या आहेत ज्याचे नशीब चमकू शकते. मार्च महिना ज्योतिषशास्त्रांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. या महिन्यात मोठ्या ग्रहांची युती निर्माण होणार आहे. तसेच काही ग्रह राशी आणि नक्षत्र परिवर्तन करणार आहे. विशेषतः होळीनंतर ग्रहांच्या स्थितीमध्ये मोठे बदल दिसून येईल. होळीचा पर्व यावर्षी चौदा मार्चला साजरा केला जात आहे आणि त्यानंतर एकोण एकोणीस मार्च रोजी शुक्र ग्रह सूर्याच्या जवळ जात असल्याने मीन राशीमध्ये अस्त होणार आहे आणि पुन्हा तेवीस मार्च रोजी उदित होणार आहे. या खगोलीय परिवर्तनाचा प्रभाव सर्व बारा राशींवर दिसून येईल, ज्यामध्ये काही राशींना विशेष लाभ मिळू शकतो. जाणून घेऊया त्या नशीबवान राशी कोणत्या आहेत ज्याचे नशीब चमकू शकते. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी हे परिवर्तन लाभदायक ठरू शकते. अडकलेले कामे पूर्ण होतील. न्यायालयीन प्रकरणात यश मिळू शकते. धनसंपत्तीमध्ये वृद्धी होईल. अडकलेला पैसा परत मिळू शकतो. सासरचे लोकांपासून आर्थिक सहकार्य मिळेल. आई वडील आणि भावाचे समर्थन मिळेल. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांवर शुक्राची विशेष कृपा दिसून येईल. कौटुंबिक जीवनात आनंदाचे आगमन होईल. आर्थिक स्थिती मजबूत राहील. नशिबाची पूर्ण साथ मिळेल. व्यवसायात आर्थिक वृद्धी होईल. नोकरी करणाऱ्या लोकांना प्रमोशन देखील मिळू शकते. तसेच नवीन नोकरीची संधी मिळू शकते. मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी शक शुक्राचे राशी परिवर्तन अत्यंत शुभ ठरणार आहे. प्रेम संबंधामध्ये सकारात्मक बदल दिसून येईल. आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा दिसून येईल. कौटुंबिक आणि दाम्पत्य जीवना जीवनात गोडवा दिसून वाढ दिसून वाढेल. करिअर आणि व्यवसायात प्रगतीचे योग दिसून येईल. प्रवासाचे संयोग निर्माण होऊ शकतात. सिंह राशी. सिंह राशींच्या लोकांसाठी या दरम्यान शुभफळ प्राप्त होईल. घरात सुख, शांती आणि आनंद दिसून येईल. व्यवसायात जबरदस्त लाभ मिळू शकतो. नोकरी करणाऱ्या लोकांचा पगार वाढू शकतो. जुन्या आजारातून हे लोक बरे होतील. अविवाहित लोकांना शुभवार्ता मिळू शकते. कुंभ राशी. कुंभ राशींच्या लोकांसाठी हा वेळ अत्यंत फायदेशीर आहे. व्यवसायात जबरदस्त लाभ मिळू शकतो. समाजात मान सन्मान वाढणार. धनलाभाचे योग जुळून येईल. कौटुंबिक जीवनात सुख प्राप्त होईल. अचानक प्रवासाचे योग जुळून येईल. अशा प्रकारे आपण पाहिलं की होळीनंतर शुक्र होणार असतं या पाच राशींचे चमकणार नशीब, मिळणार अपार धनसंपत्ती आणि पैसा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.